दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सायंकाळची स्थिती. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग आता कमी करण्यात आला आहे. सांडव्यामधून नदीपात्रामध्ये पाच हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे आणि वीज निर्मितीकरता सोळाशे क्युसेकचा विसर्ग, एकूण सहा हजार सहाशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. भीमा खोरे आणि उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस मंदावलेला आहे, त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही कमी करण्यात आलेली कमी झालेली आहे. नऊ हजार आठशे पंधरा क्युसेकनं पाणी हे दौंड जाऊन उजनी जलाशयामध्ये मिसळत आहे. काल खडकवासला असेल, घोड अशा धरणातनं पाणी सोडलं जात होतं, त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक वाढली होती. आता ती कमी झालेली आहे, त्यामुळं पाण्या सोडण्यात येणारं पाणी हे कमी करण्यात आलेलं आहे. धरण एकशे सात पॉईंट पंच्याऐंशी टक्के अशा उपयुक्त स्थितीमध्ये भरलेलं आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे एकवीस पॉईंट चव्वेचाळीस टी एम सीचा आहे. उपयुक्त पाणी सत्तावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टी एम सी इतकं आहे. धरणातून सीनामाडा, दहिगाव, भीमा सीनाजोड कालवा मुख्य कालव्यामध्ये पाणी सोडलं जात आहे. आज उजनी जलाशयावर पावसाची नोंद नाही आहे. दरम्यान वीर धरणातून सकाळी तेरा हजार क्युसेकनं पाणी नीरा नदीच्या पात्रात सोडलं जात होतं. पंढरपूरजवळ भीमा नदी म्हणजे गेल्या चार दिवसामध्ये उजनी आणि वीरमधून पाणी सोडण्यात आलेलं आहे, त्यामुळं पंचवीस हजार क्युसेकनं नदी पंढरपूरला वाहत होती.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.